श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे वेडेपणातलं शहाणपण. वरवर पाहिलं तर वेडा, शहाणा, वेड, वेडेपणा, शहाणपणा हे शब्द अगदी बाळबोध आहेत, पण संदर्भानुसार आणि बोलण्याच्या टोननुसार त्यांचा वेगवेगळा अर्थ निघतो. उदाहरणार्थ, जास्त शहाणपणा करू नकोस. किती लहान वयात प्रेमात पडण्याचा वेडेपणा केला मी. फार उशिरा मला शहाणपण सुचलं. मला वेड लागले प्रेमाचे. वा रे वा, शहाणाच आहेस की मोठा अगदी. अगं वेडे, किती मनाला लावून घेशील. बघितलं किती वेगळे वेगळे संदर्भ किती वेगळे वेगळे अर्थ निर्माण करतात. खरोखर जो वेडा आहे त्याला जगातल्या शहाणपणाचं भान असत नाही. त्याला त्याच्या स्वतःच्या विक्षिप्त वागण्याचंही काही वाटत नाही. पण आजूबाजूला वावरणारे शहाणे त्याला प्रसंगी हटकतील, ओरडतील आणि कुणी सांगावं कदाचित मारतीलही. मग प्रश्न असा पडतो की वेडात मराठे वीर दौडले सातवाल्या त्या 7 जणांच्या वेडाला काय म्हणावं? झपाटलेला झंझावात? शोध लागताच स्नानगृहातून विवस्त्र अवस्थेत बाहेर नाचत येणाऱ्या आर्किमिडीजच्या वेडेपणाला काय म्हणावं? निर्मितीचा ध्यास? श्रोते हो, शहाणपण आणि वेडेपण ही केवळ शाब्दिक कसरत नाही आहे, तर हेतुसापेक्ष आणि कृतीसापेक्ष अनुभूती आहे. अन्यथा बोलण्यातला टोन हा केवळ विरोधाभासाचा खेळ आहे. यावरच एक चारोळी. झपाटलेला झंझावात जेव्हा चाकोरीचे तारतम्य सोडतो, निर्मितीचा ध्यास जेव्हा कल्पनाशक्तीलाच वेड लावतो, तेव्हाच जगाला अशक्यतेच्या पलीकडचं दिसू लागतं आणि तेव्हाच आपल्या वेडेपणातलं शहाणपण कळू लागतं.